नमस्कार, आप देख रहे हैं Parbhani Times news.
स्वतःच्या पक्क्या घरांसाठी नमुना नंबर 8 लावण्यात यावा यासाठी उपोषण. परभणी तालुक्यातील सोना गावच्या रहिवासी असणाऱ्या सुवर्णा परमेश्वर खंदारे स्वतःच्या मालकीच्या असणाऱ्या जागेसाठी नमुना नंबर 8 लावण्यात यावा यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय समोरील उपोषण मैदानात 25 मार्चपासून उपोषणाला बसले आहे. गावठाण जागेला लावलेल्या चतुरसीमा सीमा रद्द करत नाहीत व नमुना नंबर 8 जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत.
आम्ही कालपासून बसलेलो आहे, 25 तारखेपासून उपोषणाला बसलेलो आहे. तर आम्ही गेल्या 45 वर्षापासून सोन्ना येथे गावठाण जमिनीमध्ये राहते. तर आमची जागा आजपर्यंत लागलेली आहे ना, आमची लागलेली नाही ग्रामपंचायतला. ग्रामसेवक आले एका दिवशी आणि आमची जागा मोजून नेली लावतो म्हणून, पण दुसऱ्याच व्यक्तीला 73 1, 73 2 आणि 73 3 ह्या नंबरला आमच्या घराच्या चतुर्सीमा लावल्या समजा त्यांनी. आणि
म्हणजे तुमचं राहता घर आहे ते दुसऱ्याला लावून दिले.
आमचं राहतं घर, आमचं राहतं घर आहे, दुसऱ्याला त्यांनी लावून दिल्या समजा चतुर्सीमा. आणि आम्हाला म्हणले तुम्हाला भोगवाट्यात टाकतो, पण काही दिवसानंतर त्या माणसाचे अर्ज जाऊ लागले की यांना पण भोगवाट्यातून काढा, तर मग आम्हाला पण काढलं भोगवाट्यातून. मग मला कळालं, सुनावणी घेतली होती 2000 सुनावणी घेतली होती. तर सुनावणीमध्ये कळालं समजा जिल्हा परिषदमध्ये की जागा लागलेली आहे, कारण साहेबांनी दप्तर काढलं आणि म्हणाले की तुम्हाला चतुर्सीमा या मान्य आहेत का? तर मी बोलले मला मान्य नाही चतुर्सीमा. परंतु ते पुढचा माणूस म्हणला की मला मान्य आहे चतुर्सीमा. तर मग मला समजलं की चतुर्सीमा लावल्यात, म्हणून मी 20 तारखेला उपोषणाचा अर्ज दिला आणि 25 तारखेला उपोषणाला बसले आहे. तर माझी मागणी आहे की त्या चतुर्सीमा रद्द करून माझी मला जागा लावून देण्यात यावी आणि कायदेशीर समजा चौकशी करून माझी मला जागा लावण्यात यावी. हे सगळं काही ग्रामसेवक साहेबांनी केलेलं आहे. आणि ग्रामसेवक साहेब स्वतः येऊन आम्हाला म्हणले की जागा लावून देतो. हे सगळं ग्रामसेवक साहेबांनी केलेलं आहे. आमचा जिम्मेदारी काही झालं तर ग्रामसेवक साहेब राहतील आणि ग्रामसेवक साहेबांना निलंबित करण्यात यावं, कारण त्यांनीच हाते पूर्ण काही तेच करायले. तर ग्रामसेवक, उपसरपंच, सरपंच हे तिघ जण मिळून समजा आमच्या चतुर्सीमा पण लावून दिले आणि आम्हाला तिथून उठवण्याचं काम करत आहेत.
गावात ग्रामसेवकचं काय आहे समस्या? रोल?
गावामध्ये अनेक कामं झालेत, पण ते काही बरोबर कामं झालेली नाहीत. ते मला वाटते पूर्ण कामं काही बरोबर झालेली नाहीत. कामं अनेक कामं गावामध्ये सुरू आहेत सरकारी.
आणि तुम्ही तिथं राहता, तुमचं कुटुंब किती जण राहता तिथं?
कुटुंब डोंगराचं दोघं राहतात आणि आम्ही खंदारे कुटुंब 4 माणसं राहतो, आम्ही 6 माणसं तिथून आम्ही 45 वर्षापासून राहतो त्या जागेवर.
किती वर्ष झालं राहता?
माझे वडील राहतात माझा
नेहमी प्रमाणे.
हो, नळपट्टी नेहमीप्रमाणे आम्ही भरले आहे. पहिल्यापासून जेव्हापासून नळ सुरू झाले सरकारी नळ, तेव्हापासून आम्ही नळपट्टी नेहमीप्रमाणे भरलेले. आणि पहिले आम्ही काही दिवस नळपट्टी देत नव्हते, फक्त लिहून देत होते रजिस्टरवर. तर मग आम्हाला नळपट्टी नाही, 2010 मध्ये नळपट्टी दिलेली आहे आणि मग तेव्हापासून नळपट्टी आमच्याकडे.
माझं नाव मुंजा जीव खंडी टोंगरात.
बरं, आज आपण उपोषणासाठी बसलेले आहे परभणी जिल्हाधिकारी समोर, काय मागणी आहे?
की माझी जागा माझ्या नावानं लावण्यात यावा. मी 40-50 पासून मी राहतो त्या जाग्यात.
बरं, कुठली जागा आहे? कुठला गाव कुठला?
सोन्ना गाव आहे.
बर.
नमुना नंबरला 8 काय लागली नाही आजपर्यंत. मी लगे ग्रामसेवकला म्हणाले लावून द्या, अर्ज करायला हे करायला, ग्रामसेवक काय करणं झालं म्हणून उपासन मागे एकदा केलं, आता हे केलं.
बर. तुम्ही अर्ज वगैरे दिलेली होती का त्यांना?
हो.
काय म्हणले मग ते?
तर ती म्हणते लावून देतो म्हणते आणि देतच नाही.
ग्रामसेवक काय म्हणले? बर, कशामुळे बरं देत नाही तुम्हाला लावून ते?
काय माहित आता साहेब, तेवढं काय कळच नाही झालं त्याचं.
असं आहे.
हो हा, आणि हो म्हणता येतंय आणि माझी चतुर्सीमा लिहून नेली माग घराची आणि काय केलंय काय नाही ते त्यालाच माहित आहे.
बर.
मला म्हणला लावून द्यालो मी आणि लावून लिहून गेला, जागा मोजली देईन आणि काहीच नाही, नाहीच म्हणला, आम्ही जायचंच नाही मी गेलो. हो.